नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण मस्त छान दिसणारी हिरवीगार अशी खारी शंकरपाळी करणार आहे. तर त्याच्यासाठी या वाटीनी मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. हा हा मैदा सगळा चाळून घ्यायचा आपण आणि वजनाने हा साडेतीनशे ग्रॅम मैदा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहे बारीक रवा आणि हा वजनाने पन्नास ग्रॅम आहे. याच्याने शंकरपाळी छान crispy होतात. मी तुम्हाला वजनाचं प्रमाण याच्यासाठी सांगते की ज्यांना कोणाला छोट्या प्रमाणात ऑर्डर घ्यायच्या असतील तर त्यांच्यासाठी की किती प्रम साहित्य घेतलं की जिन्नस किती वजनाचा तयार होतो, तर ते सांगण्यासाठी मी तुम्हाला व हे वजनी प्रमाण पण सांगतेय. तर आधी सांगितलं तसं साडेतीनशे ग्रॅम मैदा आणि पन्नास ग्रॅम मी हा रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कुठल्याही फूड कलरचा वापर करणार नाही. मी तुम्हाला म्हटलं हिरवीगार शंकरपाळी आपण करणार आहे, तर त्याच्यासाठी हा पालक घेतलेला आहे आणि हे दोन्ही मिळून चारशे ग्रॅम आहे, तर ह्याचं वजन आहे दोनशे ग्रॅम, म्हणजे हा दोनशे ग्रॅम पालक घेतला आहे. त्याच्यानंतर पालक घेताना मी असं म्हणेन तुम्हाला जर शक्य झालं तर असा छोट्या पानांचा पालक घ्या, कारण मग तो फार उग्र नसतो, चवीला पण चांगला असतो आणि तो देशी असतो. तर अर्थात जसं उपलब्ध असेल तसं घ्यायला हरकत नाही, पण हा कोवळ्या काड्या असल्यामुळे मी काड्या पण ह्याच्या घेतलेल्या आहेत. तर दोनशे ग्रॅम हा पालक घेतला आहे. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पालक किंवा कुठल्याही पालेभाज्या धुताना नळाखाली डायरेक्ट धुण्यापेक्षा एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि कमीत कमी पाच ते दहा मिनिटं ती पालेभाजी बुडवून ठेवायची आणि अलगद अशी वर काढायची, म्हणजे मग खाली माती बसते. आपण जेव्हा नळाखाली धुतो तेव्हा पालकाला ती किंवा कुठल्याही पालेभाजीला ती माती चिकटून राहू शकते. तर हा पालक आता मी बाजूला ठेवते. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालूया आपण मीठ. हे साधारण एक चमचा मी मीठ घेतलेलं आहे. पालकामध्ये पण क्षाराचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे मीठ जास्त घालायचं नाही. आणि अगदी एक चिमूटभर साखर घेतली आहे, त्याच्यामुळे ही शंकरपाळी crispy राहायला मदत होते. त्याच्यानंतर तुम्ही जिरं अख्खी पण घालू शकता, पण जिरं जेव्हा आपण अख्खी घालतो तेव्हा बरीचशी ती लाटताना किंवा तळणीमध्ये पडून जातात. तर मी आज जिऱ्याची पूड घालणार आहे, साधारण एक चमचा पूड घालणार आहे मी. ही भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड आहे, जिऱ्याचा वास खूप छान येतो, एक चमचा भरून घालायची. आणि त्यानंतर हा ओवा आहे, हा ओवा पण आपण एक चमचा घेतलेला आहे. हा जरा हातावर असा चोळून घालूया. पालकाचा रंग हा तसाच टिकून राहण्यासाठी हा पालक आपण ब्लांच करून घेणार आहे. ब्लांच करून घ्यायचं म्हणजे काय, तर उकळत्या पाण्यामध्ये एक दोन मिनिटं फक्त आपल्याला हा पालक शिजवून घ्यायचा आहे. तर मी पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हा पालक घालते. पाण्याला छान उकळी आली आहे, आपण त्याच्यामध्ये आता पालक घालूया.
आणि अगदी दोनच मिनिटं हा पालक आपल्याला त्याच्यामध्ये उकळायचा आहे. खालीवर करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल पालकाचा रंग लगेच हिरवागार झालेला आहे. त्याच्यासाठीच आपण हा पालक असा ब्लांच करून घेणार आहे. मी आधी जसं सांगितलं तसं तुमच्याकडे जर मोठ्या पानांचा पालक असेल तर मात्र नुसती पानं घ्या, काड्या अजिबात घेऊ नका. त्यानंतर आपण जेव्हा हे ब्लांच करतो त्याच्यानंतर लगेच हे गार पाण्यामध्ये काढायचं, म्हणजे मग हा रंग असाच हिरवा टिकून राहतो. त्याच्यासाठी मी एका बाउलमध्ये आधीच गार पाणी घाल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा पालक मी घालणार आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे हे सुद्धा फेकून द्यायचं नाही आहे, कारण पालक आपण आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे पाणी पण आपल्याला वापरायचं आहे, कारण याच्यामध्ये बरेचसे विटॅमिन्स उतरलेले असतात. अगदी दोन मिनिटं ठेवून आपण हा पालक काढून घेऊया. याच्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि आता हा लगेच गार पाण्यात घालायचा आहे. पालक गार झाल्यानंतर मी पाण्यातून काढला, थोडासा चॉप करून घेतला आहे, कारण याच्यामध्ये मी काड्या पण घेतल्या आहे. तुम्ही जर नुसती पानं घेतली तर चॉप करायची गरज नाही आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. छान फाईन पेस्ट झालेली आहे. हिरवा रंग अजून उठून दिसण्यासाठी एक अगदी अर्धा चिमूट मी हळद घातलेली आहे याच्यात. त्याच्यानंतर हे सगळं आधी एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता याच्यामध्ये घालूया तेल. मी आधी चार चमचे तेल घालतीये. आपल्याला हे मोहन म्हणून घालायचं आहे, तर ह्याचाही छान असा लाडू तयार झाला पाहिजे सगळं मिक्स झाल्यावर. गरज पडली तर मी अजून तेल घालीन. चार ते पाच चमचे तेल लागतं याला. सगळ्या मैद्याला आणि रव्याला तेल चांगलं चोळून घ्यायचं असं. थोडंसं मला मोहन कमी वाटतंय, अजून थोडंसं तेल घालते. गारच तेल घालतीये मी. अजून एक चमचा तेल घातलेलं आहे मी. तर एवढ्या चारशे ग्रॅम मिश्रणाला मला सहा चमचे तेल लागलेलं आहे. हे बघा, आता आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. चमच्याचा साईज लहान मोठा असू शकतो. तुम्ही अशी मूठ वळून बघा, अशी मूठ वळली गेली पाहिजे घट्ट, म्हणजे मग आपलं मोहन बरोबर झालं आहे असं समजायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही पालक प्युरे घालून घ्यायची आहे आणि पाण्याचा वापर करायचा नाही शक्यतो, म्हणजे मग तेवढ्या पालक प्युरीमध्ये हा एवढा मैदा जर भिजला तर त्याचा रंग हिरवागार खूप छान येतो.
मिक्सरला जी पालक पालक प्युरे लागलेली होती तर तेवढी फक्त मी एक दोन चमचे पाणी घालून काढून घेतलेली आहे. मिक्सर पण स्वच्छ झाला. आणि आता हे मिश्रण म्हणजे हा जो गोळा आहे तो आपल्याला घट्ट मळून घ्यायचा आहे. आपण जेव्हा कच्च्या पालकाच्या पेस्ट घालतो तर तेव्हा ते एकतर तो काळपट रंग येतो त्याला, आणि दुसरं म्हणजे ती जी कणिक आहे तर ती सैल पडत जाते. तर त्याच्यामुळे असं ब्लांच करून जेव्हा घेतो तेव्हा ती नंतर सैल पडत नाही. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि आता हे झाकून ठेवायचं आहे मिश्रण आपल्याला. कमीत कमी वीस मिनिटं झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल, थोडासा जास्त वेळ गेला तरीसुद्धा चालतो, कारण आता ही कणिक सैल पडत नाही. आपण छान अशी घट्ट भिजवून घेतलेली आहे. तर आपला हा पालक शंकरपाळ्याचा डो तयार आहे. आता वीस मिनिटांनी मी याची तुम्हाला शंकरपाळी करून दाखवते. वीस मिनिटं झालेली आहे. मी कणिक परत मळून घेतली, त्याचे गोळे करून घेतले. त्याच्यामुळे ही अगदी चांगली घट्ट कणिक आहे. तर आता आपण ह्याच्यावर एक ओलं कापड झाकून ठेवूया. कॉटनचं कापड आहे, धुवून स्वच्छ घट्ट पिळून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मग हे गोळे जे आहेत ना ते कोरडे पडत नाहीत आणि लाटायला आपल्याला त्रास होत नाही. तर आता हे एक एक गोळा आपण लाटून घेऊया. छान पातळ लाटायची शंकरपाळी मी दाखवते तुम्हाला. कणिक आपली घट्ट भिजवलेली असल्यामुळं अजिबात ते ह्याला तेल किंवा पीठ वगैरे लावायची काही गरज नाही आहे. फक्त जोर देऊन लाटायला पाहिजे आणि अगदी पातळ लाटायचं, म्हणजे माझी याची शंकरपाळी ती छान अशी कुरकुरीत होतात. अशी छान पातळ पोळी लाटून घ्यायची. एकसारखी सगळीकडनं लाटले की मग ती शंकरपाळी फार फुगत नाही आणि ती फुगू नये म्हणून आपण याला काटे चमच्याने प्रिक करणार आहे. तुम्हाला दिसत असेल इथे मी किती पातळ लाटलेली आहे. तर अशा सगळ्या मी लाटून घेते. आता अशा सगळ्या पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि त्या अजिबात एकमेकाला चिकटत नाही, कारण काय मुळात आपण कणिक अगदी घट्ट भिजवलेली आहे. आता ह्याला ह्याच्या शंकरपाळ्या आपल्याला हव्या त्या आकाराच्या कापायच्या आणि मग तळायच्या. मी दाखवते तुम्हाला. आता ही पोळी फुगू नये म्हणून आपण काटे चमच्याने असं थोडंसं प्रिक करून घेऊया, म्हणजे ही पोळी फुगणार नाही आणि मग फुगले ना शंकरपाळे की एखाद्या वेळेला मऊ पडायची शक्यता असते. तुम्हाला हव्या त्या आकाराचे शंकरपाळे तुम्ही कापू शकता. तेल फार गरम असायला नको, नाहीतर मग शंकरपाळी नीट आतपर्यंत छान तळली जात नाही आणि मग कुरकुरीत होत नाहीत, नंतर मऊ पडतात. आणि गॅस फार बारीक पण ठेवायचा नाही, नाहीतर तरीसुद्धा शंकरपाळी चांगली तळली जात नाही, तेलकट होतात शंकरपाळी. मग एका वेळेला खूप जास्त शंकरपाळी घालायची नाही, नाहीतर मग तेलाचं टेम्परेचर कमी होतं तरीसुद्धा शंकरपाळी मग तेलकट होतात. हे बघा, तळल्यावर सुद्धा छान हिरवा रंग तसाच राहतोय. याच्यामध्ये कुठलाही फूड कलर किंवा केमिकल कलर असा मी काही वापरलेला नाहीये. जो पालकाचा जो नैसर्गिक हिरवा रंग आहे तोच आपल्या ह्या शंकरपाळ्याला येणार आहे. शंकरपाळी तळताना अशी हलकी लागतात, आपल्या लक्षात येतं तळली गेली आहे ते. थोडासा रंग पण बदलतो. याच्या आधी पण मी खाऱ्या शंकरपाळ्याचे खूप वेगवेगळ्या आकाराचा असा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, अपलोड केलेला आहे आणि मी तो मी परत आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन मी तुम्हाला. ही शंकरपाळी आपण रुखवतासाठी किंवा आता मुंजीला वगैरे जेव्हा आपण बटूंचं जेवण असतं, आपण मातृभोजन ज्याला म्हणतो, तर तेव्हा किंवा अशी याच डोची आपण खूप वेगवेगळ्या आकाराची शंकरपाळी करू शकतो. मुलांना पण खूप मजा वाटते, रुखवतात पण दिसायला छान दिसतात. तर ते वेगवेगळ्या आकाराची, शंखूच्या आकाराची वगैरे मी याच्या आधी दाखवलेली आहे, तर ती पण तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. आता ह्याचा रंग बदललेला आहे, आता हे मी काढून घेते. तर मंडळी, सगळी शंकरपाळी मी अशीच तळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मंडळी, ही नैसर्गिक रंगाची अशी हिरवी शंकरपाळी करण्यासाठी काय काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर मी आधी जसं म्हणलं होतं तुम्हाला की हे किती वजनाने किती शंकरपाळी होत आहे ते पण मी तुम्हाला थोडीशी कोमट झाली की सांगेन. पण हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, खूप छान crispy अशी झालेली आहे, अगदी खुसखुशीत झाली आहे, चवीला पण खूप मस्त झाली आहे. तुम्ही एकदा भिजवल्यानंतर त्याची चव घेऊन बघा. मला कमी वाटलं म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी जिरेपूड आणि थोडंसं मीठ मी ॲड केलं होतं, किंवा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याला याच्या आत्ता पण चाट मसाला, तिखट वगैरे घालू शकता. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.